महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने सेंद्रा अतिरिक्त औद्योगिक वसाहतीसाठी 2017 साली जयपूर येथे 192 हेक्टर जमीन संपादित केली होती. यावेळी संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना मिळाला होता. मात्र फळबाग, बांधकाम व विहिरींचा मोबदला मिळाला नाही. राहिलेला मोबदला मिळावा यासाठी जयपूर येथील शेतकऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्याकडे अनेक वेळा पत्रव्यवहार करून प्रत्यक्षात भेटून विनंती केली. मात्र अद्यापही मोबदला मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी आज दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी आक्रमक भूमिका घेत MIDCतील काम बंद पाडले. जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत काम चालू होऊ देणार नाही, अशी भूमिका यावेळी शेतकऱ्यांनी घेतली.
ऐका, नाही नाही, ऐका ऐका. आम्ही आज शेतकऱ्यांनी काम बंद करायचं ठरलं जयपूरची, काहून की शेतकऱ्याची जमीन आहे नाही. शासनाने 17 ते 18मध्ये, 2017 ते 18मध्ये भूसंपादन केली. त्याच्यानंतर 2 वर्षे महाकोरोनाचा एक भयंकर रोग आला, अख्ख्या आपल्या महाराष्ट्रावरच नाही, अख्ख्या देशामध्ये होता. त्याच्यामुळं सगळं काम ठप्प पडलेलं होतं. म्हणून शेतकरी 2 वर्षे थांबला, 2-3 वर्षे थांबला. नंतर 2021-22ला शेतकऱ्याला जमिनीचे पैसे थोडेफार देण्यात आले आणि शासनाने जमीन पूर्ण ताब्यात घेऊन टाकली. जमीन ताब्यात घेऊन टाकली. शासनानं तिथं रोड टाकणं हेच डेव्हलप चालू केलं. वारंवार चक्रा मारून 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 थकून गेलो आम्ही. शेतकऱ्यांनी काय केलं बरं, जे पैसे दिले होते त्या पैशाची कुठंतरी शेतकऱ्याचा शेतीचा व्यवसाय असल्यामुळं तो शेतीच करू शकतो, म्हणून मुलाला इथली जयपूरची जमीन गेली तर आजूबाजूला गावाला कुठंतरी जमीन घ्या आणि मुलाच्या रोटी पाण्याचं काहीतरी याच्यासाठी करावं त्यांना, असं त्यांना ठरवून सनी इसार पावत्या केल्या. इसार पावत्या केल्या तर समोरच्या शेतकऱ्याची जमिनीला जमीन घेतली तर तो 6 महिन्याचा येळ दिला, कोणा 8 महिन्याचा येळ दिला, तर तो येळ संपून सनी ते शेतकऱ्याचे सुद्धा पैसे तिकडे हे हे होऊन गेले. हा, राहिलेले पैसे, हे पैसे काही आले नाही. शेवटी वारंवार चक्रा मारून मारून लगे असे थकून गेले. कोणाचं लग्न आहे, कोणाचं मुलाचं शिक्षण आहे. आता माझाच मुलगा फीस भरल्या वाचून सनी MPSCची तयारी करू राहिला. उजून आता शेतकऱ्याचा मुलगा MPSCची तयारी करू राहिला म्हणल्यावर उजून म्हणतील 2 महिने झाले तर सध्या फीस भरल्या वाचून सनी घरी होता. आता काल नेऊन सोडला संभाजीनगरमध्ये. तर असं माझ्याच उदाहरण अशा सगळ्या शेतकऱ्याची हाल चालू आहे आणि आतापर्यंत काही पैसे मिळाले नाही. वारंवार आश्वासनं दिले व आश्वासनं देऊन आम्ही लेखी द्यायला कागद दिले, अर्ज फाटे केले, अर्ज फाटे करून सनी निवेदनं दिले आणि त्याच्या आम्ही तशा तर खूपच चक्रा मारल्या, पण लेखी स्वरूपात यायला हे घेतलं की बुवा 8 दिवसात देतो, 2 महिन्यात देतो, एक महिन्यात देतो, असं करून करून असे 10-15 निवेदनं दिले. आतापर्यंत आम्हाला काही पैसे मिळाले नाही. आणि मग शेतकऱ्यांना निर्णय घेतला, ग्राम ग्रामसभेमध्ये एक मताना ठराव घेतला का बुवा आपण जयपूर गावामध्ये जे शासनाचे डेव्हलप कामं चालू आहे, हे कामं आपण बंद करायचे, आपले पैसे येते तेव्हाच आपण कामं चालू करून देऊ, नाहीतर शासनानं जे थोडेफार पैसे दिलेले ते हे शेतकऱ्याकडून सनी परत घ्या आणि शेतकऱ्याला पुन्हा उजून ती शेती करण्यासाठी जमीन सोडून देण्यात यावा, एवढीच विनंती आहे फक्त शासनाला. आणि मीडियाच्या माध्यमांना त्याच्यापर्यंत ही बातमी कळायला पाहिजे, कारण आम्ही तर वारंवार चक्र मारून मारून लगे हे झालो. आता शेवटी आम्ही उपोषण करायचं ठरलं होतं, पण उजून शेतकरी म्हणे बुवा आता आपण राज्यात टीव्ही चालू केले तर इथं उपोषण तिथं उपोषण सगळं सगळं चालू आहे, आपण त्याच्यापेक्षा आपले कामच बंद करा आणि आपण आपली जमीन सोडून घेऊ शासनाकडून. रक्कम मिळाली होती आपल्याला ते 70% मिळाली होती आणि त्याच्यामध्ये या जमीन जी शासनानं भूसंपादन केली होती याच्यात कमीत कमी 10 ते 15% लोक शेतात राहत होते, रानामध्ये त्याचे घरं होते, दारं होते, विहिरी होत्या, पाईपलाईन होत्या, फळबागा होते. त्याच्यातली 30% रक्कम शासनानं दिलीच नाही आणि आता ती 30% रक्कम आम्हाला वारंवार तारखी देण्यात येते, पण आता ती रक्कम आली तरच आम्ही कामं चालू करून देऊ, ना तर आम्ही कामं चालू करून देणार नाही शासनाची. आता ते जे आम्ही कामं शेतकऱ्यांना जे बंद केलेले आहे ना, हे कामं आम्ही चालू करून देणार नाही. ज्या वेळेस आमचे पैसे शेतकऱ्याच्या हातात पडते त्याच वेळेस शासनानं इथं डेव्हलपची कामं चालू करा. आणि पुन्हा उजून असा प्रश्न आहे, बघा तुम्ही शेतकऱ्याचे 2017-18ला जमीन भूसंपादन केली आणि त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्ट झाला याच्या डेव्हलप करण्यासाठी जमिनीचा, तर स्टील वाढलं, सिमेंट वाढलं म्हणून त्याला काही कोटी रुपये वाढून दिले कॉन्ट्रॅक्टदारला. शेतकऱ्याला हे शासन पैसे वाढून देणार आहे का? शेतकऱ्याला याचा सगळं डबल दुप्पट पैसे देणार आहे का? 7 वर्ष झाले, याचे दुप्पट पैसे देणार आहे का? हा, हे राहिलेल्या रकमेचे शासनानं दुप्पट पैसे द्यावा आम्हाला आता.